डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयाचे डुकरीभाग येथे बर्डवॉक चित्रबलाक चमच्याचे दर्शन. रामानंद नगर येथील रयत शिक्षण संस्थेच्या डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी स्थळभेट उपक्रम अंतर्गत आमणापूर येथील डुकरीभाग परिसरात बर्डवॉक केलं. प्राणीशास्त्र आणि वनस्पतीशास्त्र विभागाच्या वतीनं आयोजित या वॉकमध्ये विद्यार्थी, विद्यार्थिनी, प्राध्यापक सहभागी झाले होते. यामध्ये विद्यार्थ्यांना चौदा चित्रबलाक, चार चमचे, तीन पांढरे कुदळे, राखी खंड्या, राखी बगळा यासह गायबगळे, नदी सुरई, शेकाट्या, ताम्रमुखी, टिटवी, हळदी कुंकू बदक अशा अनेक पाणथळीच्या पक्ष्यांचे दर्शन झाले. यावेळी डुकरी परिसरात आढळणाऱ्या स्थानिक तसेच वर्षभरात कृष्णाकाठी आढळणाऱ्या स्थलांतरित पक्ष्यांविषयी, फुलपाखरांविषयी तसेच कोंडार परिसरात आढळणाऱ्या मगरी, त्यांचा अधिवास, जैविक नियंत्रक म्हणून नदीतील मगरीच्या अस्तित्वाचं महत्त्व याविषयी पक्षीप्रेमी संदीप नाझरे यांनी मार्गदर्शन केले. तणनियंत्रण, कीटक नियंत्रण करून हे पक्षी पर्यावरणात जैवनियंत्रक म्हणून महत्त्वाची भूमिका बजावत असतात. मात्र अलीकडच्या काळात पक्ष्यांच्या नैसर्गिक अधिवासामध्ये मानवी हस्तक्षेप वाढतो आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना वनस्पती, पशुपक्ष्यांचे महत्त्व पटवून देण्यासाठी शाळा, महाविद्यालयांनी परिसरात भेट देण्याची आवश्यकता नाझरे यांनी यावेळी व्यक्त केली. या बर्डवॉकचे संयोजक प्राध्यापक ए बी माने यांनी मानवी हव्यासापायी झपाट्यानं होत असलेल्या पर्यावरण ऱ्हासाबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. बर्डवॉकमध्ये प्राध्यापक अनिता मामलया यांच्यासह शास्त्र प्रथम आणि द्वितीय वर्षाचे विद्यार्थी सहभागी झाले होते. या बर्डवॉकसाठी महाविद्यालयाच्या प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर उज्ज्वला पाटील यांचे प्रमुख मार्गदर्शन लाभले. Bureau report, S B N Marathi, Sangli.